Sanej Ayurvedic food supplement and medicine. पिंपळे-गुरव परिसरात 15 ते 20 वाहनांची तोडफोड. पिंपरी शहरात गेल्या काही दिवसांपासून वाहन तोडफोडीचं सत्र सुरू आहे. आता पिंपळे-गुरव परिसरात दोघांनी 15 ते 20 वाहनांची तोडफोड केली आहे. ही घटना रविवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी पहाटे 4 वाजताच्या सुमारास मयूर नगरी इथं घडली. सांगवी पोलीस ठाण्याच्या हद्दीत पिंपळे-गुरव परिसरातील मयूर नगरी इथं रस्त्याच्या बाजूला पार्क केलेल्या वाहनांची दोन अनोळखी तरुणांनी तोडफोड केली. पहाटे 4 वाजताच्या सुमारास दोघेजण तोंडाला रुमाल बांधून आले. त्यांनी दिसेल त्या वाहनावर कोयत्यानं मारून वाहनाचं नुकसान केलं. वाहनांच्या काचा फोडण्यात आले. घटनेची माहिती मिळताच सांगवी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तोडफोडीचा संपूर्ण प्रकार परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज हस्तगत केले. तोडफोड करणाऱ्या दोघांचा शोध सांगवी पोलीस घेत आहेत. गेल्या काही दिवसांपासून शहरातील समाजकंटक वाहनांची तोडफोड करत असल्याचं दिसून येत आहे. शहरात वेगवेगळ्या भागांमध्ये हे तोडफोडीचा प्रकार सुरूच आहे. तोडफोड प्रकरणांमध्ये वाहनांच्या काचा फुटल्याने त्याबाबत विमा संरक्षण देखील वाहन मालकांना मिळत नाही. त्यामुळे वाहन मालकांना आर्थिक नुकसान सहन करावे लागते. अशा समाजकंटकांवर कडक कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व टीव्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Pacha Peth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.